हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचं सँडविच, ते सुद्धा ना सोडा ना ब्रेड अशा प्रकारे घरातल्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी एक वाटी हा भिजवलेला साबुदाणा आहे म्हणून मी पूर्ण भरून घेतलेला आहे. इथे भगर घेतलेली आहे, ही सुद्धा मी अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवलेली आहे. दोन उकडलेले बटाटे आहेत. चटणीसाठी मी ओला नारळ घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, मीठ, दही घेतलेला आहे, हिरवी मिरची, आलं, तुम्ही आलं जर उपवासाला खात असाल तर घेऊ शकता, जिरं घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. तर आपण इथे आता जे चटणी बनवायची आहे त्याचं साहित्य टाकून घेऊया. ओला नारळ घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, थोडंसं जिरं, शेंगदाण्याचा कूट. तुम्हाला चटणी केवढी हवी तेवढी तुम्ही घालू शकता. मी चार चमचे घातलेला आहे. चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. ही पहा आपली चटणी तयार झालेली आहे. पण आपलं सँडविचसुद्धा सुकं होईल म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घालून ती थोडी ओलसर करते. तर ही पहा आपली चटणी इथे तयार झालेली आहे. आता आपण जे सँडविचसाठी आपल्याला जे बॅटर तयार करायचं आहे ते तयार करून घेऊया. साबुदाणे आणि ही जी भगर घेतलेली आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे पाहू शकता इथे तुम्ही, मी भगर आणि साबुदाणा मिक्सरमध्ये वाटायला घेत आहे. इथे मी अर्धा वाटी दहीसुद्धा घेतलेला आहे, ते सुद्धा मिक्स करते. मी ओला साबुदाणा घेतलेला आहे म्हणून तो पूर्ण एक वाटी घेतलेला आहे, कारण आपण अर्धा वाटी साबुदाणा घेतो तो भिजवून जेव्हा घेतो तो जवळजवळ एक वाटीपर्यंत किंवा पाऊण वाटीपर्यंत होतो. म्हणजे आपल्याला साबुदाणा कमी आणि वरईचं पीठ किंवा जे वरई किंवा भगर घ्यायची आहे ती त्यापेक्षा जास्त घ्यायची आहे. तर हे पहा आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता काढून घेऊया. हे पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे.
तुम्हाला हवं तसं, म्हणजे तुम्हाला किती दाट दाटसर हवंय, सैलसर हवंय तसं तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये आपण सोडा घातलेला नाहीये, बाकी इनो घालणार नाहीयेत, फक्त आपण दही घातलंय. त्यामुळे आता हे आपण दहा मिनिटं रेस्टसाठी ठेवूया आणि तोपर्यंत आपण जी सँडविचसाठी आपल्याला भाजी लागणार आहे ती तयार करून घेऊया. इथे मी आता बटाटे बारीक करून घेत आहे. आपण ते स्मॅश करून घेऊया, पण मी आता सध्या बारीक करते. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये सँडविच बनाय बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही बटाटे उकडून घेऊ शकता किंवा कच्चेसुद्धा घेऊ शकता, पण कच्चे तुम्हाला किसून घ्यावे लागतील. तर इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. तुम्ही तेल किंवा तूप दोन्हीपैकी काहीसुद्धा घालू शकता. तुम्हाला उपवासाला तुम्ही तेल खात नसाल, तुम्हा तूप खात असाल तर तुम्ही तूप वापरू शकता. इथे मी थोडंसं जिरं घालते. जिरं छान तडतडलंय. आता हिरवी मिरची घालते. मिरची सुद्धा झालेली आहे. <clears throat> इथे सुद्धा तुम्ही मिरची तुम्हाला किती कमी तिखट किंवा तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. बटाटा घालते, चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घेऊया. इथे मी ही चमच्यानेच अशी स्मॅश करून घेतलेली आहे. मी चटणीमध्ये लाल तिखट घातलेला आहे म्हणून मी भाजीमध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. आता हिला पाच मिनिटं वाफून घेऊया, झाकण ठेवूया. ही पहा आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया आणि सँडविचची तयारी करूया. आपलं बॅटरसुद्धा दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण सँडविच बनवायला घेऊया. बटाट्याची भाजीसुद्धा झालेली आहे. आता तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर तुम्ही इथे कोथिंबीर टाकू शकता. आणि हा उपवासाला आहे म्हणून आपण बाकी साहित्य घातलेलं नाहीये. तुम्हाला जर उपवासासाठी तर इथे मी हे सँडविच मेकर घेतलेला आहे, गॅस चालू केलेला आहे आणि त्याला आता आपण थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे आपलं सँडविच चिपकणार नाही. हे आपण पॅनवर सुद्धा करू शकतो, पण यामध्ये याचा शेप येतो आणि माझ्याकडे हे आहे म्हणून मी यावर करत आहे. तर आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते याच्यावर टाकूया. बटाट्याची भाजी घालूया.
हे स्प्रेड करताना थोडंसं आपलं अगोदरचं बॅटर आपण पातळच घालायचं आहे, म्हणजे आपल्याला बटाट्याची भाजी छान त्याच्यावर स्प्रेड करता येते. हे पहा, छानपैकी अशी बटाट्याची भाजी घालून घ्यायची आहे. आता यावर तुम्हाला जर मीठ घालायचं असेल तर तुम्ही मीठ घालू शकता. आता यावर परत एक थर आपल्याला ह्या बॅटरचा द्यायचा आहे. आता आपण हे बंद करून घेऊया. दोन्ही साईडला त्याला छान शे रोस्ट करून घेऊया. वरच्या साईडला सुद्धा तेल लावायला विसरू नका, मी अगोदरच लावून घेतलेलं होतं. आता पाच मिनिटं झालेली आहेत, आपण ओपन करून बघूया. हे पहा, आपलं सँडविच एका साईडने किती छान तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता दुसऱ्या साईडने सुद्धा तसंच आपण फ्राय करून घेऊया. तर इथे आपलं सँडविच आपण चेक करूया. हे पहा, आपली एक बाजू तर झालेली होती. आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा चेक करूया झालेला आहे का. तर हे पहा, या साईडला सुद्धा आपलं सँडविच झालेलं आहे आणि किती छान झालेलं आहे पहा, पाहू शकता तुम्ही. हे पहा, थोडं थंड करून घेऊया आणि आपण काढून घेऊया. तर हे पहा, आपलं सँडविच तयार झालेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे दुसरं सुद्धा बनवून घेऊया. हे पहा, किती छान तयार झालेलं आहे. आता इथे आपण हा जो कोट करतो तो आपल्याला खूप जाडसर करायचा नाहीये, कारण आपल्याला बटाट्याची भाजी घातल्यावर सुद्धा वरून एक लेअर करायचा असतो, म्हणून खूप जास्त जाड करायचा नाही, थोडा पातळच ठेवायचा. तुम्हाला मी दुसरं सँडविच सुद्धा करून दाखवते. अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीजसाठी तुम्ही Archana's Art of Cooking या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशा इन्स्टंट होणाऱ्या हेल्दी रेसिपीज पाहायला मिळतील. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावे म्हणून माझ्या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी बनवून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला काय ज्या नवीन ट्रिक्स आहेत, टिप्स आहेत त्या कळत राहतील. आता हा आपल्याला वरचा लेअरसुद्धा देऊन घ्यायचा आहे. हे पहा, आपण खाली जो लेअर टाकतो तो थोडासा पातळ टाकला की भाजी आपली छान त्यावर बसते. चला तर आपण आता आपलं दुसरं सँडविचसुद्धा झालं आहे का ते पाहूया. हे पहा, छान तयार झालेलं आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा पाहूया. हे पहा, आपले दोन्ही सँडविच तयार झालेले आहेत. चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हे तुम्ही पाहू शकता, आपले सँडविच किती छान तयार झालेले आहेत. आपल्याला हे मंद आचेवरच करायचे आहेत, कारण आपलं भाजी आणि हे सगळं जास्त होतं ना, त्यामध्ये मग ते कच्चं राहायला नको म्हणून. हे पहा, आपले सँडविच किती छान तयार झालेले आहेत. तर तुम्ही हे आपण जी चटणी बनवली आहे ती चटणी दही यासोबत खाऊ शकता. तर अशाच हेल्दी आणि इन्स्टंट होणाऱ्या रेसिपीजसाठी तुम्ही Archana's Art of Cooking या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत हेल्दी मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.